ओम नमो जय अनंता नारायणा विश्वबीजा सुहास्य वदना विश्वनाथा परात्परा पुरातना जगदवंद्या नगद नारायणा जगदवंद्या नगद नारायणा. नरसू महाराज वैकुंठवासी झालेले आहेत आणि नरसू महाराजांच्या शिष्यमंडळीमध्ये गणपत बुवा, हरकू बुवा, विठ्ठल बुवा, साक्षाळ पिंपरीची कमलाबाई आणि लहानपणापासून गडावरती महादेव महाराज, त्यांचे धाकटे बंधू माणिक महाराज आणि त्यांची बहीण भागुबाई हे तिघे जण भावंड लहानपणापासून गडावरती आहेत. नरसू महाराजांची समाधी दिली गेली आणि त्या नरसू महाराजांच्या नंतर गणपत बुवा गादीवर येणार असं वाटत असतानाच नगद नारायणाच्या मनामध्ये काय होतं, कारण गणपत बुवाच्या ऐवजी महादेव बुवा या संस्थानावरती या गादीवरचे उत्तराधिकारी म्हणून जाहीर झाले. आणि मग मात्र हे विठ्ठल बुवा असतील, गणपत बुवा असतील, हरकू बुवा असतील यांनी कटकारस्थानं सुरू केली आहेत आणि या कटकारस्थानाला वैतागून महादेव महाराजांनी या सर्वांना गडावरनं हाकलून लावलेलं आहे. त्यांच्याकडं जी काही नारायणगडचं धन त्यांनी हस्तगत केलं होतं त्यांच्या विरोधामध्ये फिर्याद देऊन त्यांच्या जवळचं धन सुद्धा महादेव महाराजांनी परत हस्तगत केलंय. मग मात्र रोष या मंडळीचा अत्यंत वाढलेला आहे आणि मग या नारायणगडच्या गादीच्या संदर्भामध्ये कटकारस्थानाचं कटकारस्थानं शिजू लागली. कटकारस्थानाचे वारे नारायणगडच्या अवतीभोवती वाहू लागले आणि याच कटाचा एक भाग, कटाचं नेतृत्व करण्याकरिता एक बैरागी नियुक्त करण्यात आलेला आहे. आणि हा बैरागी, बैराग्याचीच निवड का करावी या पाठीमागे सुद्धा कारण आहेत. कारण बैरागी म्हणजे संन्याशी आहे, ज्याला संसार नाही आहे, जो धन धान्य मोह माया संसारापासून अलिप्त असलेला हा बैरागी असतो. आणि मग असा बैरागी गडावरती येतोय आणि महादेव महाराजांचा विश्वास संपादन करतोय. महादेव महाराजांची सर्व कामं, सर्व गोष्टी तो महादेव महाराजांच्या करू पाहतोय, करतोय आणि यातनं महादेव महाराजांचा विश्वास या बैराग्यावरती, या संन्याशावरती वाढलेला आहे. आणि मग मात्र या संन्याशावर एवढा विश्वास वाढलेला असतो, ही सर्व किल्ल्या कुलूप जे आहेत नारायणगडचं सर्व कारभार महादेव महाराज या बैराग्याच्या स्वाधीन करून देतात.
आणि या बैराग्याच्या स्वाधीन करून स्वतः महादेव महाराज गंगा घाटाकडे उतरून भिक्षेसाठी निघून जातात. पंचवीस खंड्या धान्य मिळतं, त्या ते फिरतात गावोगाव. जी भिक्षा असते, भिक्षा म्हणजे धान्याची भिक्षा गोळा केली जायची आणि रोख रक्कम सुद्धा असायची. पंचवीस खंड्या धान्य महादेव महाराजांनी गोळा केलंय. गंगा घाटानं उतरून ते गंगा काठानं फिरतायत भिक्षा मागत आणि तीनशे तिरोपन्न रुपये रोख रक्कम जमा झाली आहे. महादेव महाराज भिक्षा गोळा करतायत, परंतु पाठीमागे गडावर असलेला कारभारी केलेला हा जो बैरागी आहे ना, हा बैराग्याच्या मनात काहीतरी वेगळंच चाललेलं होतं. अधिक शुद्ध पौर्णिमेला धोंड्याचं जेवण हा बैरागी गडावर करतोय आणि जेवण तयार करून हा काय करतोय, विठ्ठल बुवा, हरकू बुवा, लक्ष्मण बुवा या सर्वांना, कमळाबाई या सर्वांना गडावर बोलून घेतलंय. आणि या सर्व शिष्य मंडळींनी काय केलंय, गडावर बोलून घेतल्यानंतर गडावरचं सवर्णाचं सोन्याचं जे काही टाक आहे ते फोडलंय, तिथे दान धर्म चालू केलेला आहे, सगळ्यांना जेवू घातलंय. आणि या संध्याकाळच्या वातावरणामध्ये ही मंडळी एकत्रित बसली आहे. आणि या मंडळी, ही शिष्य मंडळी महादेव महाराज भिक्षेला गेलेले असताना ही मंडळी गडावर बसून कटकारस्थान करतायत. आणि या त्यांचं कट काय आहे की महादेव महाराजांचा वध करायचा आहे. महादेव महाराजांचा वध करून बैराग्यांनी गादी हाकायची आहे आणि मग आपण सगळे मिळून या गडाचं धन संपत्तीचे मालक आपणच होऊ, अशा या पद्धतीचा हा कट आहे. ही मंडळी नारायणगडवरती कट करतायत, कट रचतायत आणि महादेव महाराज चार दोन दिवसा यायच्या अगोदरच ही मंडळी उतरून निघून जात आहेत. आणि मग चार दोन दिवसामध्ये महादेव महाराज परत येत आहेत, भिक्षा घेऊन गोळा करून ते गडावरती येत आहेत. पाहतात तर हा प्रचंड मोठा खर्च केलेला आहे बैराग्यानं. बैराग्याला विचारतात, अरे खर्च कुठून केला बाबा हा? तर हा बैरागी उत्तर देतोय, द्रव्याशी काही एक कमी नाहीये, न्यून नाहीये, गडावरती पैशाला काहीच कमी नाहीये, लागेल तेवढा पैसा तुम्हाला देतो बारा महाराज मी.
कारण हा गड पूर्ण सोन्यानं भरलेला आहे. आणि मग महादेव महाराज सुद्धा महादेव महाराजांना आता बैरागी आहे, संन्याशी आहे, हा संसारी व्यक्ती असता तर थोडा वेळ विचार केला असता ना, पण जर बैरागी त्याला लोभ मोह माया काहीच नसताना असा व्यक्ती म्हणतोय म्हणजे खरोखर गडावरती असू शकतं धन असं महाराजांना वाटलं. आणि मग ही मंडळी दुसऱ्या दिवशी तिसरा पहारा कुदळी आणि पहारा घेऊन खांद्यावर पहारा कुदळी घेतात आणि गोपाळ तळ्याच्या आडबाजूला अरण्यामध्ये एक खोरी असते आणि त्या खोरीकडे महादेव महाराजाला घेऊन गे जातो हा बैरागी. आणि त्याच ठिकाणी हाच काळ महादेव महाराजांना कळतही नाहीये, त्यांच्या डोक्यावरती काळ फिरतोय, त्यांचा काळ घात करू पाहतोय आणि त्याचं नेतृत्व करणारा हा बैरागी महाराजांना घेऊन त्या आडरानातल्या गोपाळ तळ्याच्या बाजूला असलेल्या अरण्यातल्या खोरीकडे घेऊन जातोय. आणि तो कशा पद्धतीचा हा घात होणार आहे, ही मंडळी कसा कट करून बसलेली आहे, दबा धरून बसलेली आहे, या संदर्भामध्ये आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या भागामध्ये कशा पद्धतीनं महादेव महाराजांना त्यांचा घात केला जातो महादेव महाराजांचा, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आला फितूर होऊनी बैरागी तोत बसला गडावरी, महादेव बुवाची प्रीत मिळवली केला कोटीचा कारभारी. किल्ल्या कुलूप महादेव बुवान केलं बैराग्याच्या स्वाधीन, भिक्षा मागाया स्वारी निघाली उतरून गंगा काठान. पंचवीस खंड्या धान्य मिळवलं रुपये तीनशे तिरुपण, महादेव बुवाशी लोक भजती म्हणती केवळ भगवान. भिक्षा मागाया महादेव बुवा गेला आकार केला बैराग्यान, अधिक शुद्ध पौर्णिमेला केलं धोंड्याचं जेवण. विठ्ठल बुवा हरकू बुवा घेतले अवघे बोलावून, सवर्णाचं टाक फोडील दिलं ब्राह्मणास दान. शिष्य मंडळी बसून शाण विचार केला अवघ्यान, महादेव बुवाचा प्राण वधावा गादी हाकावी बैराग्यान.
असा विचार अवघ्यात करुणी मंडळी गेली उतरून. दोन चार दिवसा महादेवबाची स्वारी आली परतून. बैराग्याशी पुसू लागले खर्च हा केला कुठून. बैराग्यान दिदलं उत्तर द्रव्यासी नाही उन. लागेल तेवढा पैसा पुरवितो गड हा भरला सोन्यान. दुसऱ्या दिवशी तिसरा पहारा कुदळी पहारा घेऊन खांद्यावरी गोपाळ तळ्याच्या आड बाजूला अरण्यात होती खोरी. बोल नगद नारायण महाराज की जय.